मी याच्याने जास्त घाबरलो. हे जे पान आहे का आता असं, ते असं वाढायला, हे असं व्हायला.
कोणतं? ते पांढऱ्या माशीमुळे याच्यामुळे व्हायलंय, त्याला काय अडचण येत नाही त्याला.
त्याला टाकले भांडाव का त्याची गिलास?
कायची? नाही, सध्याच काय करत नाही.
काय
हे काय होत नाही, हे पानाला जरा थोडं दिसतात तुम्हाला, वरचं पान निघायत फ्रेश. ते येलामध्ये DNAमध्ये बी चेंज झाल्यामुळे निघत असते पान.
हा, वरचं फ्रेश आहे. मला वाटायला मायक्रो न्यूटन सोडा लागलेला बहुतेक कमी व्हायला वाटायली.
हे जे हे टिपका आहे का, हे टिपका रेमडी दिली की तुम्हाला? रेमडी दिली की तुम्हाला? रेमडी दिली.
रेमडी आता आणायचं आज आणणार आहे भाऊ, आज आणणार आहे, उद्या सोडायचं.
याला काय करा आता, 4 दिवस काय देऊ नका आता. मुळ्याची वाढ नाही बरं, फॉस्फरसची लेवल वाढवावं लागेल तुम्हाला.
हां,
जी वाढ आली का मुळी, हिला आहे ना आता कॅल्शियम कशामुळे दिलं या?
मुळे त्या दिवशी दिसलं.
ही जी काय ही जी सेल आहे काय, ही जी सेल मजबूत व्हावं म्हणून दिलं आहे कॅल्शियम आपण.
कशी मुळे? हा. हम्म,
याला कॉम्बी आणा ही
हम्म. ते भाऊच्या याच्यावर टाकले तर सगळे औषधं.
यारा कॉम्बी संग एक बॉटल भेटती, ती विरघळत नाही अशी.
हम्म,
त्याच्यासोबत दिलं दिलं ते जर त्याच्यात काही कालून जर खतामधून जर फेकली ना तुम्ही तरी जमते.
हम्म. ही पांढऱ्या माशीमुळे भारी म्हणून ही पिवळा
पांढऱ्या माशीमुळे हे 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 व्हायरस डिफिशियन्सी हे उठून टाका. दोन गेलं तर गेले गेलं.
व्हायरसच ही.
हे ठेवून द्या. हे व्हायरस पानं बागायचे पुरे आखडे. वरच्या दिशेला पान गेलं असं असं वाटून झालं की व्हायरस आहे, मुळीच नाही त्याला. तुम्ही जे पिवळे पडाय म्हणाय काय, त्याला मुळीची प्रॉब्लेम आहे. तुम्हाला फॉस्फरसची लेवल वाढवावं लागेल, मुळी कमी आहे.
मुळे 50 वाले
पाणी जास्त व्हायला बरं, पाणी एक लेवलमध्ये ठेवा. पाणी म्हणलं आल्या आल्याच म्हणलं पाणी जास्त झालं. तुमचं रान आहे ना, तुम्हाला पाण्याचं नियोजन लई करावं लागणार आहे बरोबर.
पाणी काय हां.
लई बाकी चिकटलोड झाले, मुळी चलत नाही याच्यात, ऑक्सिजनचे लेवल राहत नाही, मुळी चलत नाही.
हां, कमी करावं लागेल.
पाणी खद्यापुरतं द्या त्याला. हे असं असं काय होतं माहिती का, तुम्ही खत बी टाकल्या जवळ या बुडाच्या, हे असं सडते जरा जरा.
आता आज काय झालं 2 हम्म, हम्म,
निमेटोडचा प्रॉब्लेम होता बरं, याला कवर झाला
हम्म. आले आकारात
आहे. निमेटोड नाही, फक्त पाणी कमी द्या, खतापुरतंच पाणी द्या. बेडला फक्त मॉइश्चर आपल्या हातात आहे ना, अशी माती घेतली ना, एवढाच गोळा व्हावा. तुमचं जर मधातलं घेतलं ना माथोडी, चिखलच व्हायला पाहिजे.
चिखल व्हायला.
या बेडमधून पाणीसुद्धा निघायसारखं नाही, एवढं चिखल नाही जमत. असं मॉइश्चर पाहिजे. वरून जरी आलं ना,
हे आमचं रान कसं आहे, याला जरी नाही दिलं समजा, आता आज नाही दिलं समजा, आज उद्या.
उद्या उद्या परत झाडकून जाते 2 दिवस.
हा, मग त्याच्यामुळे याला पाणी द्यावं लागतं जास्त.
नाही नाही, पाणी देऊ नका जास्त, लेवलमध्ये ठेवा पाणी.
याला काहीच नव्हतं पाणी, फक्त कालच आजच दिलं.
इकून इकून वाढ कमी आहे, इकून व्हरायटी बदलून आहे ना, मग कशामुळे झाली?
नाही, एकच आहे, सारखंच आहे. हे इतर काही काय आधी लावले होते 4-3 पुड्या आणि मागून त्या दोन मागून आणलेल्या आता त्या दोन पुड्या, त्या दोन पुड्या आहेत का ते मागून आणलेल्या आहेत तुम्हाला.
खडक. ते औषध पाहू आपण. प्लॉट चांगला आहे, प्लॉटला काही नाही. मुळी फक्त स्टॉप होऊ द्यायची नाही आपल्याला. फॉस्फरसची लेवल वाढू, खतं जे जे टाकले का तुम्हाला ते जाऊ द्या. फक्त मी सांगितलं काय, त्याच कंपनीचे खत आणा, दुसरे आणू नका, दुसऱ्या औषधाचे रिझल्ट नाहीत. तुम्ही ते कॅल्शियम बोरॉन कवा चेक केलं का लॅबमध्ये नेऊन?
कवाच नाही काय आपल्या काय.
मग त्या खतामध्ये जितकं प्रोटेक्शन म्हणजे जितकं त्याच्यात मात्रा सांगितली कंपनी, ती तुम्हाला माय दिली का? तुम्ही जाऊन चेक केली काय, तितकी द्याली न द्याली?
आपण काय
आता इथून पुढे काम करायचं आहे, ते सगळं घरीच आणायचं साहित्य चेक करायचं.
मुळी चलाली मग जशी चलायला पाहिजे का मुळी तशी अजून तरी चलली.
चला लागेल. ते भाऊला सांगितलं.
लिप मायनर आहे बरं. स्पॉट नेमकेच वरी आली आली कवरमध्ये आली तेवढी जशी दिसू लागली का मी आलतो पहिल्यांदा तशी दिसेना झाली.
पांढरी माशी ना माझी काय परवा दिवशीच फवारली मी. नाही, तितकी नाही आता.
तुडतुड आहे माझं.
कुठे इथं हो तुटण्यासाठी फवारा म्हणून.
हे ही पांढरी माशी आहे बाई. या इथे हे बाई.
आहे ना काय तिथं फवारा लागला.
एक किंवा दोन स्प्रेमध्ये होत नाही, कंटिन्यू जर स्प्रे घेतले ना त्याचे कवर होऊन जाते. प्लॉट आहे चांगला, प्लॉटचं काय नाही. यूट्यूबला ब्लॉग टाकायचा आहे, यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक चॅनल आहे, मग त्याला टाकायसाठी करायला. बायो 303 घेतले.
नाही ते हे आहे जमिनीसाठी.
धमन घेतलं. कशाला धमन घेतलं?
ते नागाळीसाठी.
धमन तुम्हाला नागाळीसाठी काम करत नाही.
हां नाही करते ना.
नाही करतो.
घेतली फवारणी.
धमनमध्ये काय 22 स्टिम्युलंट आहे इथं.
कुठे माझी कुठे घेतली की नाही घरी एक आहे.
धमन नाही जमत, धमन करत नाही नागाळी काम. हा याच्यामध्ये पण नाही काय तुमचं क्रिस्टलचं इमामॅक्टिन बेन्झोएट काम करतंय, आबासीन काम करतंय.
त्याच्यात नाही पुढे घरी.
हे इमामॅक्टिन बेन्झोएटच SLMचं आहे.
ते कसं आहे, बरं आहे काय?
चांगलं आहे, याचे आहेत रिझल्ट.
ते आपल्या औषध आहे.